ओम परमहंस सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. पावसचा प्रेमदीप. परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया प्रकरण तिसरं, किती किती गुणी बाळ गोडबोल्यांचा अप्पा, याचा भाग पहिला. पहिल्या दोन प्रकरणातून दिलेल्या माहितीवरून श्री स्वामींच्या घराण्यातील संस्कारांची आणि त्यांच्या आईवडिलांच्या वागणुकीची आपणा सर्वांस उत्तम कल्पना येईल. गोडबोले घराण्यानं लौकिकात तर ओळीनं काही पिढ्या मानाचं स्थान पावसच्या पंचक्रोशीत मिळवलं होतंच, परंतु तशीच पिढ्यानपिढ्या त्या कुळात अविरत अशी ईश्वराची उपासनाही चालू होती. नामस्मरण आणि अन्नदान ह्या साधू संतांनी विशेष पुरस्कार केलेल्या दोन्ही गोष्टी परशुराम पंतांच्या पूर्वजांपासून चालू होत्या. त्यातच काही व्यावहारिक निमित्त व्हावयास हवं म्हणून सौ गंगाबाईंकडून जणू काही हेतुपूर्वक परमेश्वरानं एक प्रमाद घडवला. परिणामतः त्या साध्वीनं नरसोबावाडीला देह झिजवून, मन लावून आणि वाचेला अखंड नामाचा टकळा लावून सुमारे बारा वर्ष जी त्रिविध तपश्चर्या आचरली त्याचं फळ ह्या घराण्याला देणं आवश्यक आहे असा ईश्वरी संकेत होऊन रखुमाईंना चौथ्यांदा दिवस राहिले. आज ज्या वास्तूत मार्गशीर्ष महिन्यात चार दिवस जन्मोत्सव सोहळा होतो आणि जिथल्या अंगणात कित्येक सहस्र भोजनं एकाच दिवसात होतात, त्याच घरात माझघरात इसवी सन एकोणीसशे तीन साली पंधरा डिसेंबर रोजी सायंकाळी दिवे लागणीच्या सुमारास चरित्रपुरुष स्वामी स्वरूपानंद गुरुवर्यांचा जन्म झाला. मार्गशीर्ष वद्य द्वादशी शके अठराशे पंचवीस. त्यावेळचं वातावरण निसर्गतःच प्रसन्न असून समुद्राच्या लाटांवरून प्रवास करून काहीशी उबदार झालेली हेमंत शिशिरातली थंडी पावसगावात आकाशातून उतरत होती. गाई गुरं रानातून परतून गोठ्या गोठ्यातून धारा निघत होत्या. वात्सल्याचे पाझर सुटत होते. प्रत्येक घरातून तेलाचे दिवे समया उजळल्या होत्या. वृक्षांवर पक्ष्यांची किलबिल थांबून झाडांची सळसळही स्तब्ध होती.
शांतिप्रिय अशा एका महापुरुषाच्या इहलोकीच्या आगमनाच्या समयी ते कोकणातलं मूळचंच नीरव गाव अधिक शांत राहिलं होतं. अवघा निसर्ग स्निग्ध दीपांच्या सौम्य प्रकाशात ह्या पावसेच्या प्रेमदीपाचं स्वागत करीत होता. पावसचा प्रेमदीप स्वामी स्वरूपानंद. आप्पा, रामभाऊ, स्वामी स्वरूपानंद, तीर्थरूप गुरुवर्य आप्पा ही सर्व त्या एकाच थोर पुरुषाची नामाभिधानं. इथून पुढील चरित्रकथनात आत्ताच सांगितलेल्या सर्व संज्ञांचा उपयोग केलेला आढळेल. प्रथम आप्पा असा एकेरी उल्लेख, पुढे आदरार्थी बहुवचनी आप्पा, नंतर योग्य तिथून स्वामी असा निर्देश. असे काटेकोर उल्लेख होतीलच याची खात्री नाही हे इथं मुद्दाम सांगणं जरूर वाटतं. सत्तर पाऊणशे वर्षांपूर्वी पुण्या मुंबईसारख्या शहराचं स्वरूप कसं होतं हे ध्यानात घेतलं म्हणजे पावससारख्या आज घटकेलाही प्रशांत असलेल्या निसर्गाच्या कुशीतील लहान गावात त्या काळी किती स्वास्थ्य असेल, वृक्षराजी किती विपुल असेल याची काहीशी कल्पना करता येते. रेल्वे तर अजूनही कोकणच्या नजरेस पडली नाही, पण आजही डोंगराळ भागामुळं नागमोडी पाऊल वाटांचाच काय तो वाटचालीला आधार. देशाप्रमाणे बैलगाडीच्या चकाऱ्या देखील त्या लाल मातीत उमटत नसत. मग अन्य वाहनांची सुविधा कितपत असेल? दोन पाय हीच मोटार आणि तीच सायकल. अशा ह्या प्रशांत नीरव पावस गावात गोडबोल्यांच्या सुखवस्तू कुटुंबात एका महान आत्म्याचं आगमन झालं. आप्पा अगदी बालवयात तर चांगले गुटगुटीत होतेच, पण किशोर अवस्थेत सुद्धा एखादा बेताचा बरका फणस अख्खा फस्त करून ते गरे लीलया पचवण्या एवढी त्या घट्ट शरीरात ताकद होती. आज इथेच थांबूया. या तिसऱ्या प्रकरणातील यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. गुरुनिष्ठा ज्याची श्रेष्ठ, गौरविला ब्रह्मनिष्ठ ऐसा स्वामी माझा गुरु. श्री स्वरूपानंद थोरू. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.